शैक्षणिक निर्देशांकात Kolhapur जिल्हा परिषदेनं राज्यात पहिला क्रमांक पटकावलाय. You DISE प्रणाली तसंच शैक्षणिक संपादणूक पातळीसह 72 नामांकनांसाठी 600 गुणांवर मार्किंग करण्यात आलं. त्यापैकी 345 गुण मिळवत Kolhapur जिल्हा परिषद राज्यात नंबर 1 ठरली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या संकल्पनेतून राबवलेल्या मिशन उत्कर्ष उपक्रमाचा शैक्षणिक निर्देशांक उंचावण्यात मोठा वाटा आहे. शाळांमध्ये सुविधा निर्माण करण्याबरोबरच शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी केंद्र शासनानं विशेष उपक्रम हाती घेतलाय. त्यासाठी शैक्षणिक निर्देशांक तपासण्यासाठी विविध मुद्द्यांसाठी गुणांकन ठेवण्यात आलं. त्यामध्ये 600पैकी 345 गुण मिळवत Kolhapur जिल्हा परिषदेनं शैक्षणिक निर्देशांकामध्ये राज्यात पहिला क्रमांक पटकावलाय. सातारा जिल्ह्यानं दुसरा तर सोलापूरला तिसरा क्रमांक मिळालाय. शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या संकल्पनेतून मिशन उत्कर्ष उपक्रम हाती घेण्यात आला. शाळांमध्ये भौतिक सुविधा निर्माण करण्याबरोबरच रेन वॉटर हार्वेस्टिंगची मोहीम राबवली. कालबद्ध कार्यक्रम निश्चित करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली. You DISE या प्रणालीमध्ये शाळा आणि विद्यार्थ्यांची माहिती दाखल करण्यात आली. शाळांच्या वर्गखोल्या, बैठक व्यवस्था, स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी, दिव्यांगांसाठी रॅम्प अशा भौतिक सुविधांसह विद्यार्थ्यांमध्ये संपादणूक क्षमता वाढवण्यासाठी विविध प्रयत्न करण्यात आले. या प्रयत्नांमुळे Kolhapur जिल्हा परिषदेनं शैक्षणिक कार्यक्षमता प्रतवारी निर्देशांकात प्रथम स्थान पटकावलं आहे.
त्यांना सांगायला खूप आनंद होतोय की कार्यक्षमता प्रतवारी निर्देशांक म्हणजे PGI इंडेक्समध्ये Kolhapur जिल्हा राज्यात प्रथम आलेला आहे. PGI index हा केंद्र शासनाकडून मॉनिटर केला जातो. PGI इंडेक्समध्ये टोटल 6 डोमेन आहेत. ह्या 6 डोमेनपैकी सगळ्यात जास्त गुण आहेत क्वालिटी ऑफ एज्युकेशनसाठी. क्वालिटी ऑफ एज्युकेशनसाठी 290 गुण आहेत. आपण 19-20मध्ये राज्यामध्ये 28व्या क्रमांकावर होतो आणि आत्ता आपण 23-24मध्ये पहिल्या क्रमांकावर आहोत. 345 गुणांसह पहिल्या क्रमांकावर आलेलो आहोत. हे खूपच अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे.
शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजितसिंह देओल, शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग, शिक्षण संचालक शरद गोसावी यांच्या हस्ते Kolhapur जिल्हा परिषदेचा गौरव करण्यात आला. शिक्षणाधिकारी मीना शेंडकर, माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, डाएटचे प्राचार्य राजेंद्र भोई याप्रसंगी उपस्थित होते.